नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. 2025 मधील कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी कोणत्या अटी लागू होऊ शकतात याच्याबद्दल आजचा हा व्हिडिओ असेल. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले आहेत. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवर येतो, पण 2025 मध्ये होणाऱ्या संभाव्य कर्जमाफीसाठी सरकार कोणत्या अटी आणि शर्ती लागू करू शकते आणि शेतकऱ्यांना याचा खरंच फायदा होईल का? चला आज यावर सविस्तर चर्चा करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचं मत कमेंट करा. मित्रांनो, महाराष्ट्रात आतापर्यंत अनेक वेळा कर्जमाफी योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. 1995 पहिली मोठी कर्जमाफी शरद पवार सरकारच्या काळात केली होती. 2008 मनमोहन सिंग सरकारची राष्ट्रीय पातळीवरील कर्जमाफी, 2017 देवेंद्र फडणवीस सरकारची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, 2019 उद्धव ठाकरे सरकारने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना लागू केली. पण नेहमीच प्रश्न राहिला, खरंच सर्व शेतकऱ्यांना फायदा झाला का? तर फक्त थकीत कर्जदारांना कर्जमाफी. बहुधा 2025मध्ये थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांनाच मदत मिळेल. म्हणजे ज्यांनी नियमित कर्जफेड केली आहे त्यांना यातून वगळले जाऊ शकते. लघु आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी प्राधान्य. लहान शेतकऱ्यांना 5 एकरपेक्षा कमी जमीन असलेले जास्त मदत मिळू शकते. मोठ्या शेतकऱ्यांना या योजनेपासून वगळले जाऊ शकते. कर्जमाफीपेक्षा थेट अनुदान. या आधीच्या अनुभवानुसार सरकार कर्जमाफीऐवजी थेट अनुदान किंवा सबसिडी स्वरूपात मदत देऊ शकते. यामुळे बँकेंना तोटा होणार नाही आणि शेतकऱ्यांनाही मदत मिळेल. डिजिटल आधार सीडिंग आवश्यक. PM किसान योजना किंवा ई शेतकरी पोर्टलशी आधार लिंक असलेल्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळेल अशी अट लागू होऊ शकते आणि फार्मर ID काढल्याशिवाय कर्जमाफी मिळणार नाही अशी ही अट लागू होऊ शकते. कर्जाची मर्यादा विशिष्ट रकमेच्या आत असलेली कर्जच माफ केली जातील. उदाहरणार्थ 1 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळू शकतो किंवा जास्ती.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची टिप्स. तुमच्या नावे असलेल्या कर्जाची माहिती आधी अपडेट ठेवा. शासनाच्या अधिकृत घोषणाची वाट पहा, अफवांवर विश्वास ठेवू नका. कर्ज घेताना भविष्यातील अटींचा विचार करा. सरकारच्या इतर अनुदान योजनांचा फायदा घ्या. मित्रांनो, 2025मध्ये येणाऱ्या कर्जमाफी योजनेत वरील अटी लागू होण्याची शक्यता आहे, पण शेवटी सरकारचा निर्णय अंतिम राहील. तुम्हाला काय वाटतं, कर्जमाफी होणं योग्य आहे का, की सरकारने शेतकऱ्यांसाठी वेगळ्या योजना आणाव्यात? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.